Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीच्या वतीने आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या आंदोलनाला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली होती. तसेच आंदोलनाच्या आधी मराठी एकीकरण समितीला दादर पोलिसांकडून नोटिसा देण्यात आल्या होत्या. पोलिसांच्या या नोटिसांनंतरही दादर कबूतरखाना परिसरात आंदोलक जमायला सुरुवात झाली आहे. यानंतर पोलिसांकडून आंदोलक ताब्यात घेण्यात आल्यात. यावेळी हा विषय धार्मिक नसून सामाजिक असल्याचं आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे. तर मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडून दादर कबूतरखाना प्रकरणी चुप्पी पाहायला मिळाली आहे. मंगल प्रभात लोढा यांना आजच्या आंदोलनाबाबत विचारलं असता मला त्यावर काहीही बोलायचं नाही असं सांगितलंय. दादरचा कबूतरखाना कायमचा बंद झाला पाहिजे, तसेच कायदा न मानणारे पोलिसांना धक्काबुक्की करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी आज दादर कबूतरखाना येथे मराठी एकीकरण समितीकडून आंदोलन पुकारण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगरात दहशत माजवणारा कुख्यात गुन्हेगार कंजल सय्यद अजाज उर्फ तेजा याला गुन्हे शाखा व सिडको पोलिसांच्या पथकाने सोमवारी मध्यरात्री रंगेहात पकडलाय. तेजा विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, लूटमार, बलात्कार, अंमली पदार्थ विक्री, शस्त्रसाठा बाळगणे अशा तब्बल सतरा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. विशेष म्हणजे अटकेनंतर पंचनाम्यासाठी नेताना तेजाने पोलिसांना धमकी देत बाहेर आल्यावर अजून चार मुलींना मारेन असे खुलेआम जाहीर करत आव्हान दिलं. महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्टला काही महापालिका क्षेत्रांमध्ये मांसाहारी दुकाने बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झालाय. मांसाहार बंदीचा निर्णय करण्यात आल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आज शिवसेना खासदार संजय राऊत यांनी या सरकारच्या निर्णयावर घणाघाती प्रहार केलाय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध हा निर्णय देत असतानाच महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांचा सुद्धा त्या संदर्भातील निर्णय असल्याचं सांगत आपल्या निर्णयाचे समर्थन केलंय. मात्र संजय राऊत यांनी आज देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार प्रहार केला. संजय राऊत म्हणाले की शरद पवार मुख्यमंत्री राहून किती काळ लोटला, तुमच्याकडे अशा प्रकारे कोणी मागणी केली होती का? फडणवीसांना या संदर्भात काही माहिती आहे का, अशी विचारणा राऊतांनी केली आहे. ते म्हणाले, केव्हाचे आदेश बाहेर काढले जात आहेत. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, मग तत्पूर्वी शरद पवार मुख्यमंत्री होते. मात्र शरद पवार अशा पद्धतीने जर बंदी करत असतील तर ते आश्चर्य असल्याचं म्हणाले.
राज्यातील काही महापालिका क्षेत्रांमध्ये पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनी मांस मच्छी दुकाने बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला. या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी महायुती सरकारला धारेवर धरलाय. पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, हा धार्मिक उत्सव नाही. देशाला हे स्वातंत्र्य पंतप्रधान मोदी, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालेलं नाही. तुमच्याकडे पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटणाची दुकाने बंद ठेवा अशी मागणी कोणी केली आहे का? हे काय नवीन थोतांड आहे? त्याचं जनक कोण, असा सवाल संजय राऊत यांनी केला. महायुती सरकारने विधानसभेआधी वाजत गाजत सुरू केलेली लाडकी बहीण योजना सरकारची डोकेदुखी ठरू लागली असताना आता अंगणवाडी सेविकांनाही मनस्ताप देणारी ठरत आहे. आधी सरसकट फॉर्म भरा असं सांगणारं सरकार आता फेर तपासणी करा म्हणताय. त्यामुळे गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालंय, आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी विरोध करायला सुरुवात केला. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारची लाडकी बहीण योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली. आधी सरसकट लाभ देऊन आता विविध कारणांनी तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार जणी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरल्याचं जाहीर झालं. यावरून राजकीय वर्तुळात सरकारवर टीकेची झोड उठली असताना या, या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पडलेला ताण, महिलांच्या ऐवजी पुरुषांनीच घेतलेल्या योजनांचा लाभ, योजनेत आतापर्यंत खर्च झालेला सरकारचा पैसा यावरून ही योजना चर्चेत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील कबूतरखाना बंदी समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीच्या वतीने आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. शस्त्र उचलण्याची भाषा केल्यानंतर आज मराठी एकीकरण समितीच्या वतीने कबूतरखाना परिसरात आंदोलन केलं जात आहे. सध्या दादरच्या कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीकडून आंदोलन केलं जात आहे. यावेळी काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने कबूतरखान्याचा वाद चिघळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी मराठी एकीकरण समितीकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कबूतरखाना बंदीचा विषय धार्मिक नाही, कबूतरखाना बंदीचा विषय सामाजिक आहे. यामुळे कबूतरखाना बंदीला जातीवादाचं रंग देऊ नका. त्या दिवशी जैन समाजाने जे आंदोलन केलं त्यावेळी तुम्ही जैन समाजाच्या आंदोलकांवर काही कारवाई केली का, असा सवाल यावेळी आंदोलकांनी केला. तसेच मराठी एकीकरण समितीने कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा सन्मान करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
कोर्टाने कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यात, मात्र त्यानंतर जैन समाज हा आक्रमक होताना दिसतोय. यावर अंजली दमानिया यांनी मोठं विधान केलंय. दमानिया म्हणाल्या की प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत काल संध्याकाळी मी बोलले आहे आणि त्यातून तोडगा काढला जाईल. आता सरकारकडे प्रकाश आंबेडकर बोलून एक भेट घडवून देणार आहेत. जैन समाजाच्या डॉक्टरांच्या मुलींनी पुढे बोलताना अंजली दमानिया म्हणाल्या की मला असं वाटतं की कुठेतरी हे आंदोलन करून कधीच साध्य होणार नाहीये. जैन समाज नेहमी शांत असा समाज आहे आणि आताच्या घटकेला त्यांना योग्य ती दिशा मिळत नाहीये. तर मला असं वाटतं की जैन समाजाच्या अनेक ज्येष्ठ फिजिशियन कडून त्यांच्या मुनींना समज द्यावी, सरकारने हे घडवून आणावं असं आवाहन त्यांनी केलंय. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी तत्कालीन अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. राजीनामा देऊन अनेक महिने उलटले असले तरी धनंजय मुंडे यांनी अजूनही मलबार हिल मधील सातपुडा हा शासकीय बंगला रिकामा केला नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी आजारपणामुळे मला मुंबईत राहणे आवश्यक आहे, तसेच मुलीच्या शाळेचाही प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी मुदतवाढ मागितल्याचं म्हटलं होतं. आता याबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे मुंबईत स्वतःचे आलिशान घर असल्याचा प्रकार समोर आला. विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून ही माहिती समोर आली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कांदिवली पूर्व परिसरातील रामगड येथे खेकडे पकडण्यासाठी गेलेला वडील आणि मुलाचा तलावात बुडून मृत्यू झालाय. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत वडिलांचे नाव एकनाथ पाटील वय पन्नास आणि मुलाचे नाव वैष्णव पाटील वय बारा होते. कांदिवली पूर्व येथील क्रांतीनगर येथे ते राहत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्याने एका महिलेने आपल्याच पतीला अत्यंत भयानक पद्धतीने संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला अमानुष मारहाण केली, तसेच रुग्णालयात घेऊन जाण्याऐवजी घरातच त्याला डांबून ठेवलं. त्यातच प्रकृती खालावल्याने संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना समोर आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील गोरेगाव येथील आरे कॉलनीत राहणाऱ्या जयश्री आहिरे हिचा तिच्या पती भरत लक्ष्मण आहिरे यांच्याशी बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. जयश्री आहिरे यांचे चंद्रशेखर नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. याच कारणामुळे विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्याने राजश्री आणि चंद्रशेखर यांनी भरतला संपवण्याचा कट रचला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.